नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे हेअर मास्क कसा बनवायचा केसांसाठी, कारण डॅन्ड्रफ वगैरे ज्यांचे एकदम असे केस एकदम असे ड्राय झालेले असतील त्यांच्यासाठी हा खूप इफेक्टिव्ह हेअर मास्क आहे. आणि हा कशापासून बनवला आहे मी, 1 चम्मच मेथी आणि 1 चम्मच फ्लॅक्स सीड्स म्हणजे अळशी माहीत असेल तुम्हाला, लिनसीड पण म्हणतात याला. आणि याच्यात ना भरपूर प्रमाणात फॅटी ॲसिड असते, अँटीऑक्सिडंट असते, कॉपर, थायमिन, फायबर, प्रोटीन्स असे खूप घटक असतात याच्यात. तर आज मी केसांसाठी बनवणार आहे आणि तुम्ही चेहऱ्यासाठी पण लावू शकतात. जर तुमच्या चेहऱ्यावरती असं रुक्षपणा आलेला असेल, सुरकुत्या वगैरे आलेल्या असतील ना, तर तुम्ही चेहऱ्याला पण हे जेल लावू शकतात. खूप छान स्किन एकदम अशी टाईट होते आणि केसांची शाईन पण खूप वाढते. स्टेनरने बघू शकता इथे असं गाळून घेतलं आहे मी आणि याची कन्सिस्टन्सी बघा किती असं म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, कारण ते गार झाल्यानंतर ना परत एकदम असं घट्ट होऊन जातं, त्यामुळे थोडंसं पातळच ठेवायचं आहे. आता हे लावून घेते मी केसांना आणि 1 ते 1.5 तास असंच ठेवायचं. पूर्ण स्काल्पला लावायचं, पूर्ण केसांना पण लावायचं. आणि नंतर आता ही माझी दुपारची तयारी संध्याकाळची, कारण आज आमचा गुरुवार असल्यामुळे सकाळी स्वयंपाक वगैरे नव्हता, म्हटलं मग संध्याकाळची तयारी आत्ताच करून ठेवूया, कारण मला जायचं होतं थोडंसं बाहेर shoppingला, म्हणून म्हटलं चला आता संध्याकाळचं काम जे आहे ते आता करून ठेवलं म्हणजे रात्री जास्त गडबड होणार नाही, त्यामुळे मी आताच करून ठेवलं. ही चेअर माझ्या मुलाच्या खेळण्यातली बघा, हिचा मी कधीपासून विचार करते की हिचा काहीतरी यूज करावा, तर आज माझ्या डोक्यात एकदम वेगळीच कल्पना सुचली होती मला. बघा आता हे माझ्याकडे मनी प्लांट होतं, इतकं छान झालं आहे ते मनी प्लांट, त्यामुळे म्हटलं त्याला मग आता उन्हामुळे ते बाहेर करपत होतं थोडंसं, त्यामुळे मी त्याची पिवळी पानं सगळी काढून टाकली आणि आता त्याला घरात ठेवलं मी. तर माझं एकदम असं डोक्यात आलं की काहीतरी याचं असं जुगाड करावा म्हणून मग मी ही चेअर बघा व्यवस्थित असं आतमध्ये कुंडीच्या आतमध्ये ठेवली. आणि बघा आता मॅजिक तुम्हाला मी दाखवते, एक त्याच्यात चेअरवर एक वस्तू ठेवून दाखवते आणि ते ठेवल्यानंतर त्या मनी प्लांटचा लुक बघा किती सुंदर दिसतो ते.
अशी सुंदर एक मूर्ती ठेवणार आहे मी त्याच्यावरती. हे बघा तुम्ही आता ही बुद्धांची मूर्ती बघा, किती सुंदर मूर्ती, इतकी सुंदर आणि एकदम अट्रॅक्टिव्ह ही मूर्ती. ही मूर्ती मग आम्ही मागच्या वर्षी नेपाळला गेलो होतो ना, तिकडनं आणली होती मी. काहीतरी वेगळंच असं मटेरियल आहे तिचं, फायबर वगैरे सारखं असं, त्यामुळे ती तुटणार फुटणार नाही जरी खाली पडली तरी. तर बघा लुक किती छान दिसते, एकदम इतकं सुंदर दिसते. कॅमेऱ्यात किती कॅप्चर होतं ते मला माहीत नाही, पण खूप छान दिसत होतं, खूप सुंदर दिसत होतं ते ठेवल्यानंतर मनी प्लांटमध्ये. तर आज आले आहे मी पद्मावती मेटल इंडस्ट्रीज, म्हणजे हे मॅन्युफॅक्चर आहे डायरेक्ट. कोनगावमध्ये ही कंपनी आहे भांड्यांची. हिच्यात सगळे प्रकारचे म्हणजे तांबापासून पितळ, ॲल्युमिनियम, लोखंड, तुम्हाला काही मोड वगैरे द्यायची असेल जुन्या भांड्यांची ती मोड, सगळं A to Z मिळतं इथे. आणि सगळ्या वस्तू देवांपासून तर सगळ्या ह्याच्यापासून सगळ्या वस्तू इथे किलोवर मिळतात. आणि बघा बॉटल्स वगैरे तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आणि एकदम रिजनेबल आणि होलसेल दरात इथे वस्तू मिळतात. जर तुम्हाला लग्नासाठी आंधण वगैरे घ्यायचं असेल ते सुद्धा बघा इथे आहे. बघा आता पितळीच्या मूर्त्या पण खूप सुरेख आणि खूप सुंदर आहे. बघा हे महालक्ष्मी आईची मूर्ती, हे नवीन आता ब्रासमध्ये वेगळा प्रकार निघाला आहे ती मूर्ती, गजलक्ष्मी आहेत. पण त्या हे बघा हे छान कळस आहे असा. हे बघा राधाकृष्ण, परत हे बघा लक्ष्मीनारायण.
लाईफ टाईम वॉरंटी वाला है.
ओके. हा आहे कास्ट आयर्नचा तावा.
आणि पिजन ब्रँड
सिझलिंग आहे ना?
तर ताव्याविषयी ते बोलत होते,
नॉन प्रोसेस, काय
आणि
सांगत होते ताव्याविषयी
प्रोसेस,
चपाती डोसा.
मला माहिती.
काय प्रोसेस करायची नाही, डायरेक्ट वापरायची गरज आहे.
आणि चपाती डोसा.
सर्व चपाती, डोसे, पुरणपोळी वगैरे सर्व एकदम मस्त आहे.
130 पासून स्टार्टिंग आहे. आणि मोठ्या गेला तुम्हाला 200 वरती जाते.
हे किती लिटरमध्ये आहे?
ये 2 लिटरपासून स्टार्टिंग आहे.
ओके. आणि ही कढई?
ये 450 रुपये स्टार्टिंग आहे किलो.
किलो.
हां, 450 रुपये.
ब्रँडेड आहे काही?
हां, ब्रँडेड.
कुठला ब्रँड आहे? पद्मावती.
पद्मावती.
म्हणजे यांचंच ब्रँड आहे दुकानवाल्यांचं?
हां, यांच्याच ब्रँडचं.
ओके. 450 रुपये
किलो स्टार्ट आहे.
हां, 130. याच्यानंतर मोठ्यामध्ये पण येते. व्हिडिओ म्हणतो, व्हिडिओ.
हे बघा, इथे असं निर्लेपचे तावे वगैरे ठेवले. आता एक इथे बघा असे डायनिंग सेट आहे. परत इथे आहे बघा, खूप छान अशा इतक्या सुंदर सुंदर अँटिक वस्तू आहेत. कितने का है?
मसाला डब्बा तो.
छान आहे असं. हे फ्लॉवर पॉट आहे बघा, किती सुंदर आहे. असं एकदम असा मोठा हॉल असेल ना, तिथं असं एंट्रीला ठेवला ना, खूपच सुंदर दिसेल. आणि हे सगळे स्टीलचे कुकर आहेत. हा पण प्रेस्टीज कंपनीचा कुकर होता स्टीलचा. हा पण काहीतरी 4-4,500 रुपये त्याने MRP सांगितले होते मला. छान आहे तो पण एकदम, म्हणजे पण खूप हेवी, असं रोज यूजसाठी नाही आहे, कारण रोज यूजला आपण इतकं हेवी वापरायला थोडंसं प्रॉब्लेमच येईल. आता ते हे पिंप वगैरे बघा बघा, त्याच्यावर पण खूप छान अशी डिझाईन केलेली आहे. आता हे डायनिंगवरचे सेट आहेत, असे छोटे छोटे बाउल्स वगैरे, मटके, हे स्टीलचे नवीन आता डबे निघालेत. हे बघा किती छान कोरीव काम आहे. हे एक आपण पूजेसाठी पण वापरू शकतो. हे स्टीलचे कळस आहेत व हाय, तर बघू शकता तुम्ही मला, मी आज कुठे गेली होती फिरायला, ते काय shopping केलं मी ते तुम्हाला दाखवते आज. तर आज मी आणला आहे पिजन कंपनीचा cast iron tava आणि तो तवा मला पडला आहे, त्याची किंमत आहे 2095 आणि ऑफर रेटमध्ये तुम्हाला 980 रुपीजला पडला आहे. आता माझा जुना तवा खूप खराब झाला होता, त्यामुळे म्हटलं कधीपासून चाललं होतं माझा तवा घ्यायचा म्हणून, तर मी आज आणला आहे.
ओ भाई, ये तो पिज्जा था.
हे बघा, बोलू नको मध्ये. हे बघा, याला छानपैकी असं सिलिकॉनचा हँडल आहे आणि हा असा कास्ट आयर्नचा तवा आहे. तर हा हेवी आहे वेटला एकदम, जवळजवळ 1.5 किलो तरी वेट असेल याचं.
आणि हा सिझलिंग आहे आणि 2 in 1 आहे. डोसा, चपाती, पुरणाची पोळी, पराठे आपण सगळं बनवू शकतो. आणि सिझलिंग असल्यामुळे हा डायरेक्ट यूज करू शकतात तुम्ही, याला काहीच करायची गरज नाही. आणि हा बघा कोटिंग नाही आहे, हा नॅचरल असतो. कास्ट आयर्न म्हणजे काय ते माहिती आहे तुम्हाला? कास्ट आयर्न म्हणजे एक लोखंडाचाच एक प्रकार आहे तो, बीड, हे बीडापासून बनतं. पण याचा जो यूज आहे ना तो थोडासा म्हणजे केअरफुली करायला लागतो, कारण का की हा पडला तर फुटू शकतो. त्यामुळे याला आणि गरम असताना जास्त याच्यावर पाणी वगैरे ओतायचं नाही आणि थोडंसं केअरफुली हँडल केला तर हा एकदम लाँग लास्टिंग तावा आहे. आणि कुठल्याही प्रकारच्या याच्यावरती असं कोटिंग नाही आहे, केमिकल कोटिंग नाही आहे, हा नॅचरली असाच येतो, त्यामुळे याचं कोटिंग निघायचा पण प्रश्न येत नाही. आणि हा असाच यूजमध्ये आपण यूज करू शकतो. आणि लाँग लाईफ याची वॉरंटी आहे, त्यांनी मला लाँग लाईफ वॉरंटी दिली आणि काही झालं तर ते बोलले की तुम्ही रिटर्न घेऊन या, आम्ही दुसरा तुम्हाला चेंज करून देऊ असं म्हणून. तर मी हा तवा आता वापरल्यानंतर याचे रिव्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करेल. जर तुम्हाला कोणाला हवा असेल तर मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला ॲड्रेस किंवा फोन नंबर जे काही असेल ते देईल, कारण इथं कोनगावलाच ती कंपनी आहे त्यामुळे. आणि नेक्स्ट म्हणजे मी अजून 2 वस्तू आणल्या आहेत. असं कधी होतच नाही की एक वस्तू घ्यायला गेली तर एक न आणता परत आलो, एक घेऊनच परत आलो. 2 वस्तू आणल्या मी. आता हे आणले मी कुकरचे डबे, तर हे 210 रुपयाच्यावर MRP आणि होलसेल रेटमध्ये मला 135ला एक पडला आहे. असं आता हे 5 लिटरचा माझ्याकडे कुकर आहे, त्या 5 लिटरच्या कुकरसाठी मी असे 2 डबे घेतले आणि क्वालिटी पण छान आहे आणि एकदम हेवी आहेत, मस्त आहेत. कारण माझे जुने डबे होते आधीचे, पण ते असं साईडला असे चिरले होते, त्यामुळे मग मी ते टाकून दिले आणि मग आता हे नवीन घेतले. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर आज तुम्हाला दाखवणार मी गुरुवारी आमच्याकडे काहीतरी स्पेशल बेत असतो, कारण आमचा उपवास असतो दोघांचा. त्यामुळे मग आता गुरुवारी आज मी बनवणार आहे पनीरची भाजी आणि शेवयांची खीर. तर मोठे असे 2 कांदे कट करून घेतलेत लांब लांब स्लाईसमध्ये मी. 2 टोमॅटो पण कट करून घेतले. आता त्यांची छानपैकी प्युरी बनवून घेते मिक्सरमध्ये आणि मग फोडणी घालते भाजीला, कारण चपात्या मी आल्यानंतर बनवून ठेवल्या होत्या दुपारीच, कारण कसं नंतर मला क्लिनिकवरून आल्यानंतर खूप लेट होऊन जातं. त्यामुळे मग मी बाकीची तयारी दुपारीच करून शक्यतो जेवढी होईल तेवढी दुपारीच तयारी करून ठेवते, कारण कधी कधी मग पेशंट जास्त असले ना की मला खूप लेट होऊन जातं मग घरी यायला. तोपर्यंत मुलंही मग उपाशी असतात. त्यामुळे मी शक्यतो जेवढे कामं होतील तेवढी मी आधीच करून घेते. आता बघा, यात लसूण टाकायचे 4-5 पाकळ्या आणि लसूण आहे ना असं चाकूनीच सोलते मी, म्हणजे कसं पटकन सोलला जातो, जास्त वेळ असं लागत नाही. फक्त पुढचं मागचं टोक कट करायचं तर लगेच साल निघते त्याची, त्यामुळे जास्त लसूण सोलायला मला वेळ लागत नाही. अशा पद्धतीने मी लसूण सोलून घेते. आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेते, सगळं प्युरी बनवून घेते बारीक. अशी बघा बारीक छान टोमॅटो आणि कांद्याची प्युरी बनवून घेतली मी. आता कढईत तेल टाकलं आहे आणि आता जिरं, हे मी शहा जिरं टाकलं आहे, आपलं नॉर्मल जिरं नाही टाकलं आहे. शहा जिरं आणि सगळे खडे मसाले टाकले, लवंग, तेजपत्ता, परत मग आपलं दालचिनी, चक्रीफूल, असं सगळे खडे मसाले टाकून घ्यायचे आणि छान पैकी मस्त असं परतून घेतलं. त्यात ही प्युरी टाकली आपण. आज एक मी सिक्रेट मसाला वापरून ही पनीरची भाजी बनवते. बघू शकता तुम्ही, सुहानाचा बटर पनीर मसाला आहे हा. तर याची टेस्ट ना खूप अप्रतिम आणि खूप छान लागते. तर मिक्सरच्या भांड्यातच मी त्याला टाकला आणि त्याच्यात थोडंसं पाणी ओतलं आणि आता ते तेलामध्ये फ्राय करून घेते. जास्त पण नाही ओतायचं पाणी, थोडंसंच ओतायचं पाणी. आणि छान तेलात फ्राय केल्यानंतर मग त्याच्यात सगळं मसाले टाकून घेते, मिरची, हळद, मसाले, धने पावडर, जिरे पावडर, सगळं असं मिक्स करून घेते. आणि मग नंतर त्यात आपण मसाल्यातच पनीर वगैरे असं ॲड करायचे आणि छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. फक्त मसाला करताना ना असं एकदम व्यवस्थित भाजायचा, कच्चा नाही राहू द्यायचा, नाही तर मग भाजीला टेस्ट येत नाही चांगली. आणि मी थोडंसं तेल कमीच टाकलं आहे, कारण जास्त तेलकट आमच्याकडे भाज्या जास्त तेलाचं आवडत नाही यांना, आणि तेल आम्ही कमीच खातो, त्यामुळे मग जास्त तेल नाही टाकलं आहे मी. अशी एकदम अशी दाटसर प्युरी बनवून घ्यायची.
आपण जो मसाला ॲड केला ना, त्या मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे मीठ ही काळजी घ्यायची तुम्हाला की मीठ थोडंसंच टाकायचं, मीठ जास्त टाकायचं नाही त्यात. आता मी बनवणार आहे shevayachi kheer. तर बघा, 1 चमचा तूप घातलं आहे मी कढईमध्ये आणि ह्या वर्मीसेलच्या शेवया आहेत माझ्याकडे, त्या शेवयांची खीर हा बनवून घेते आता मी. हे छान अशा एकदम याच्यात रोस्टेड पण येतात, पण मी ह्याच वापरते कारण मला ह्याच आवडतात. त्या रोस्टेड वाड्या खूप असं एकदम बारीक असतात, त्या लगेच जळून जातात. त्यामुळे मग हे बघा, अशा मंद आचेवर छान अशा ब्राऊन कलरमध्ये भाजून घ्यायच्या. त्यात आता दूध ओतलं आणि तुम्हाला एक नवीन ट्रिक दाखवणार आहे मी. बघा, माझ्याकडे ना स्लायसर वगैरे नाही आहे असं काजू बदाम कट करण्यासाठी, त्यामुळे मी बघा माझ्याकडे लिंबू पिळायचं एक यंत्र आहे, त्याच्यानेच मी असं एक एक बदाम टाकला की छान असे काजू बदामचे काप निघतात, म्हणजे स्लायसर घ्यायची पण गरज नाही. तर एक एक टाकला ना ते छान होतात, पण असे 2-4 एकदम टाकले ना तर बदाम व्यवस्थित होत नाही बघा, बाकीचे तसेच राहून जातात. त्यामुळे ना बदाम एक एकच टाका, पण काजू जर आहे ना, काजू तुम्ही 4-5 वगैरे जरी टाकले तरी काजू पटकन कारण काजू सॉफ्ट असतात आणि बदाम कसं हार्ड असतात, त्यामुळे मग थोडंसं एक एकच टाकत चला, असे 2-2 नका टाकत चलो. हे बघा किती छान असे एकदम मस्त, गरजच पडत नाही, कोणी म्हणणारच नाही की मी या लिंबू पिळायच्या याच्याने ते बारीक तुकडे केलेत म्हणून. असं वाटतं की स्लायसरनेच केले, इतके छान तुकडे होतात त्याचे. आणि काजू बघा एकत्र टाकले, सगळे झाले एकत्र एकदम बारीक. आणि मी आता घेतले बघा खोबरं, खोबऱ्याचे काप घ्यायचे, काजू बदाम आणि चारोळी हे सगळं आता यात टाकायचं, कारण खोबऱ्याचे काप टाकले ना ह्या खिरीमध्ये खूप छान टेस्ट येते. कारण जसं जेव्हा आपण खीर खातो ना, जेव्हा ते खोबऱ्याचा तुकडा दाताखाली येतो ना, तेव्हा असं एकदम चव एकदम छान लागते, एकदम अप्रतिम होते अशी खीर. माझ्या याच्याप्रमाणे तुम्ही बनवून बघा. आणि ही वेलची पावडर मी रेडी करून ठेवते, थोडीशी साखर मिक्स करून. आणि ही जी बरणी बघाल ना तुम्ही काचेची, तर ही ऑरिगॅनोची बरणी माझ्याकडे, मी ती त्याच्या वरचं कवर काढून घेतलं आणि त्याच्यात ती याची पावडर ठेवलेली बनवून, वेलची पावडर. आणि एक थोडंसं असं छोटंसं जायफळ पण किसून घ्यायचं, म्हणजे खूप भन्नाट लागते चव.
आणि खीर बनवताना एक ट्रिक लक्षात ठेवायची, साखर कधी शेवटी टाकायची खिरीत, कारण जर तुम्ही आधीच साखर टाकली ना तशा खीर फाटायचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळे ती खीर फाटू शकते. म्हणून तुम्ही ना साखर एकदम लास्टला टाका. आणि ताट वाढून रेडी आहे. आता गुरुवार असल्यामुळे आज आधी देवाला नैवेद्य दाखवते आणि मग आम्ही सर्व जेवायला बसू, कारण दर गुरुवारी मी आधी देवाला नैवेद्य दाखवते, नंतरच आम्ही जेवण करतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण.